विषय असा आहे की भाऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच मला वाटतं दोन तीन दिवसांच्याही होण्याची शक्यता आहे आधी नगरपालिका नगरपरिषद नगरपंचायती या निवडणुका महाराष्ट्रामध्ये पार पडतील त्यामध्ये आपली पाचोरा नगरपालिका आणि भडगाव नगरपालिका प्रथमदा या निवडणुकी होण्याचे संकेत आहे नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून आम्ही आज आपल्या सगळ्यांना माध्यमातून या ठिकाणी विनंती केली की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला परवा समर्थ लाँग बडगा सार रोड या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पाचोरा तालुका शहर यांचा एक मेळावा त्या ठिकाणी आपले महाराष्ट्रातील नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन खासदार स्मिता मंगेशजी चव्हाण यांच्या आणि चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाचोरा शहर आणि पाचोरा तालुक्याचा भव्य असा भारतीय जनता पक्षाचा मेळावा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे त्यासाठी स्वतंत्र या तालुक्याचा होणार आहे मडगाव तालुक्याचा होणार वाटतं सात तारखेला आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन करतो की या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो काल परवा आमदारांचा वाढदिवस झाला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच परंतु त्यांनी परवा बेतालपणे मी असेल ज्या वैशालीही असतील अमोल रोष शिंदे प्रताप नानाभाऊ सगळ्या मंडळीवर बेसुटके असे आरोप केलेले आहेत त्या आरोपांना देखील उत्तर आम्ही पाच तारखेच्या मेळाव्यामध्येच हो। त्या ठेवून देणार आहोत वैयक्तिकरित्या हे आरोप करण्यात आलेले आहेत वास्तविक नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होतील पण त्या आरोपांमध्ये काही तथ्य असलं पाहिजे बेछूटपणे घोटाळणे वेगळ्या वेगळ्याचे काही विषय नसताना काहींना अमोल किंवा प्रताप नानूंना आम्हाला काहीतरी जोडून एक मनोरंजन त्या मेळावले करण्याचा प्रयत्न आमदार ठाकरे केलेला आहे आणि म्हणून त्याचं उत्तर देखील सगळे नेते मंडळी आपल्या भाषणातून पाच तारखेला होणाऱ्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना देऊ आपल्याला विनंती आहे की आपण सगळे पत्रकार बांधव आणि आपल्या माध्यमातून अचोरा तालुक्यातील व शहरातील कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो आहोत की या मेळाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं सकाळी दहा वाजता मेळाव्याला सुरुवात होईल साधारणतः दोन वाजता हा मेळावा संपेल एवढंच आवाहन आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो धन्यवाद